गणेशोत्सवाची आतुरतेनं वाट पाहणाऱ्या भक्तांसाठी यंदा बाजारपेठेत एक वेगळं आकर्षण पाहायला मिळतंय. येवल्याच्या पैठणीची झळाळी आणि परंपरेचा साज घेऊन गणराय बाजारात दाखल झालेत. पैठणीचं वस्त्र परिधान केलेल्या आणि पैठणी फेटा मिरवणाऱ्या गणेश मूर्तींनी भक्तांची मनं जिंकली आहेत. पारंपरिक मराठमोळा थाट, नाजूक नक्षीकाम आणि पैठणीच्या रंगीबेरंगी झळाळीमुळे हा बाप्पा भक्तांचं विशेष लक्ष वेधून घेतोय. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
लाडका गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया महाराष्ट्राच्या घराघरामध्ये तसेच मंडपात विराजमान होण्यासाठी आता गणपती बाप्पा थोड्या दिवसावरच येऊन ठेपले असून आपण बघू शकता की आपण एका कारखान्यात आलेलो, त्या ठिकाणी अक्षरशः पैठणीचे वस्त्र परिधान केलेले गणराया आपल्याला दिसत असून वेगवेगळ्या प्रकारचे पैठणीचे वस्त्र या ठिकाणी गणपती बाप्पांनी परिधान केलेले आहेत. आपल्यासोबत याच ठिकाणी कारागीर, काय सांगाल की गणपती बाप्पाला पैठणीचे वस्त्र परिधान केलेले आहे, कशा प्रकारे बनवले?
आम्ही पैठणी वस्त्रात ह्यावेळेस काहीतरी नवीन आणलं आहे. शारदाला बी आम्ही गणपतीला बी म्हणजे पैठणी वस्त्रात घातलेले आहे फेटे बिटे व अजून नवीन काही वस्त्रात म्हणजे पितांबर, शेला हे केलेले आहे. प्रत्येक वर्षी आम्ही करत आलो, काहीतरी यावेळेस नवीन काहीतरी अजून बदल केला आहे. त्याच्यात POPवर बंदी असल्यामुळं कमी प्रमाणात माल तयार झाला आहे. बंदी थोडी लेट उठल्यामुळं म्हणून मालाची बी भाववाढ झालेली आहे.
एकूणच बघितलं तर आपण बघू शकता की यावेळी गणपती बाप्पाचं वेगळं रूप आपल्याला येवल्यात बघण्यास मिळत असून जे जगप्रसिद्ध पैठणी येवल्याची ती पैठणीच परिधान केलेले गणराया आपल्याला दिसत असून फेटा झाला, पितांबर झाला, असे पैठणीचे वस्त्र परिधान केलेले गणपती बाप्पा आता येवल्यातील बाजारात दाखल झाले असून नक्कीच यावेळी येवल्यातील घराघरांमध्ये तसेच मंडपांमध्ये वेगळ्या रूपात गणपती बाप्पा दिसून येणार आहेत. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra news, Yeola.